म्हणजे अधिवेशनामध्ये बाप काढणारा गुलाब पाटील याची लायकी आहे का या गुलाब पाटलाची? गुलाब पाटील मुळात सुरुवात कुठून झाली या गुलाब पाटलाची? पानपट्टीवर बसून पानाला चुन्ना लावणारी अवलाद. आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या गुलाब पाटलाला तिकीट दिलं, आमदार केलं. जर या गुलाब पाटलाला तिकीट दिलं नसतं, आमदार केलं नसतं, पद दिलं नसते, हा गुलाब पाटील आतापर्यंत पानटपरीमध्ये बसून पानाला चुना लावत बसला असता. याची लायकी नव्हती. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी याला आमदार केला, उद्धव साहेबांनी आमदार केला, 3-3 4-4 वेळा आमदार झाला. 2014 साली ज्यावेळेस शिवसेना भाजप सत्ता होती त्यावेळेस याच गुलाबराव पाटलाला उद्धव साहेबांनी मंत्री केलं. मग मला सांगा, ज्या बापानं याला मंत्री केलं त्या बापाला, त्या बापाच्या पोराला हा त्यांचा बाप काढतोय. म्हणजे हजार बाप बदलणारी अवलाद, वारंवार पक्ष बदलणारी अवलाद दुसऱ्याचा बाप काढणार. या गुलाब पाटलाला मला सांगायचं, अरे 100 बाप बदलण्यापेक्षा एकच बाप ठेव ना. 100 बाप बदलतो ना तू, एकदा ठाकरे एकदा शिंदे, एकच बाप ठेव. आदित्य साहेबाचा बाप करणे तुझी लायकी आहे का?